नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या नवीन व्हिडिओचा टॉपिक असा आहे मित्रांनो की आपल्याला एका ताईची कमेंट आली होती की भाऊ तुम्ही शेळ्या पालनासोबत कोंबडी पालन पण करा. बरोबर आहे त्यांचं पण, कारण की शेळी पालन तर आपण ऑलरेडी चालू आहे आपलं, चार पाच शेळ्या आहेत, पाच सात बकरं आहेच आपल्याकडं. त्याच्यामुळं त्यांचं बरोबर आहे की बाबा शेळी पालनासोबत तुम्ही कोंबडी पालन पण करा. मित्रांनो, शेळी पालनासोबत कोंबडी पालन करण्याचे इतके फायदे आहेत की भरपूर काही फायदे आहेत. माझ्या डोक्यामध्ये भरपूर दिवसापासून चालू आहे, फक्त काही बजेट नसल्यामुळे. आणि कोंबडी पालन करायचं म्हणलं नंतर कमीत कमी दहा पक्षी तरी आपल्याकडे पाहिजे. आणि दहा पक्षी करायचे म्हणल्यानंतर आपल्याला जवळपास दहा बाय दहाचं त्यांच्यासाठी एक काय म्हणून त्याला खोपी करावं लागेल आपल्या मराठी भाषेमध्ये, कोठं खोपी काय जे समजा तुम्ही समजून घ्या, ते ते करावं लागेल. त्याच्यानंतर आपल्याला इथं हे जे दिसतं तुम्हाला समोर हे कंपाऊंड, हे आपलं ही जागा, ही बांधणीची जागा आहे आपली पडीक. तर या जागेवरती आपण काय करणार मित्रांनो, जवळपास ही अशी आडवी तीस आहे. आता हे जे आपलं शेड आहे समजा, हे जे बनवलेलं आहे आपण, हे आडवं तीस आहे आणि असं उभं एकशे सव्वीस फूट आहे समजा. तर हे एकशे सव्वीस फूट आहे, तर आपलं जवळपास बारा पाच म्हणजे तीस तीस फूट असं गेलेलं आहे. आणि समजा हे ऐंशी नव्वद फूट आहे समोरचं. तर आपण काय करणार आहे मित्रांनो, समोर दहा फूट पलीकडे ठेवणार आणि जवळपास सत्तर फुटाचं, सत्तर बाय तीस, एकोणसत्तर एकोणसत्तर सत्तर बाय तीसचा असं आपण राऊंड मारून घेणार, म्हणजे त्याला कंपाऊंड करणार. कंपाऊंड वॉल बनवून त्याला जवळपास आपण आठ फुटाची जाळी आणणार. आठ फुटी जाळी आणून त्याला ते पोल आणून सिमेंटचे, आता ती पोलच्या नंतरच करणार आहे आपण हा प्लॅन, सध्या नाही करतायत कारण की आपल्याकडं जे रस्ता आहे समजा, तर ते ओढ्यामध्ये गाडी येत नाही ओढ्यापासून. आता सिमेंटचे पोल आणायचे म्हणल्यानंतर आपल्याला छोट्या पिकअपमध्ये आणावं लागणार आहे ते, कारण तिथून काही आपल्याला खांद्यावरती आणता येत नाही, बरंच अंतर असल्यामुळे. तर त्याच्यामुळं आपल्याला सध्या तर नाही करता येत. दीपावलीच्या नंतर आपण ते नियोजन ठरवलेलं आहे, आपण कमीत कमी दहा तरी पक्षी आणणार. दहा पक्षापासून मग आपण तिथून समोर त्याची वाटचाल सुरू करणार. कोंबडी पालनाचे पुन्हा एक दुसरा एक फायदा सांगतो मित्रांनो, sheli palan जर असल्यानंतर कोंबड्या आपल्याकडं पाहिजेच, दोन चार कमीत कमी दोन तरी कोंबड्या पाहिजेत. कारण तुम्हाला सांगू का, इतका प्रादुर्भाव झाला आहे गोचिडाचा की आत्ता मी औषध आणलं बघा मित्रांनो, एक पाच सहा दिवस झाले. हे बघा, हे बारीक गोचिड दिसत असतील तुम्हाला, ही या गोचिड्याने इतका वैताग आणला आहे, एक तर गाय अशी पूर्ण भरली आमची गोचिड्यानं, औषध फवारणी करू करू परेशान, मग गोचिडं काही जाईना. आता हे शेळ्यांना हे बारीक बकरं आहेत, हे बघा एका एका महिन्याचे बकरं आहेत, पण असे फुल त्याचे कानं खाऊन घेतले त्या बकराचे सगळे. खूप काही विलाज केला पण ते जातात परत होतात. आणि तुम्हाला सांगतो, कोंबडी कोंबड्या तुमच्या शेडमध्ये असल्या की तुमच्या शेडमध्ये एकही गोचिड ते ठेवणार नाही, पूर्ण गोचिड खाऊन घेतात, काहीच ठेवत नाही, लगे एकदम स्वच्छ करून टाकतात. त्याच्यामुळं तो पण एक फायदा आहे. त्याच्यामुळं माझ्या बऱ्याच दिवसापासून हे डोक्यामध्ये होतं, त्यांनी ते आता परवा एक कमी टाकली ताईनं, त्याच्यामुळं म्हटलं चला एक व्हिडिओ टाका. शेळी पालनाबरोबर एकदम फायदेशीर म्हणलं तर कोंबडी पालन नंबर एक आहे. आणि आज विचार करा मित्रांनो, आज पंधरा रुपयाला एक कोंबडीचं अंड आहे, गावरान कोंबडीचं सांगतो बरं का मी. आणि गावरान कोंबडीच्या अंड्याला इतका भाव म्हणजे डिमांड आहे की भेटत नाही. आमची मुलगी आजारी होती त्यावेळेस मी बघितलं तर मला पंधरा रुपयाला पण अंडं गावामध्ये भेटलं नाही. आखर शेवटी मला बाहेर दोन पाच किलोमीटर अंतरावरून जाऊन तिच्यासाठी अंडे आणावं लागले. विचार करायची गोष्ट, जो आपल्याला जो आपल्याकडून विकतंय तेच प्यायचं शेतकरी मित्रांनो. आता त्याच्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. तुम्ही स्वतः पिकून दुसऱ्याचा फायदा केल्यापेक्षा आपण जे आपल्याकडून विकन त्याचा आपल्याला करावं लागणार आहे आता इथून पुढं. आणि कोंबडी पण आज एक कोंबडी जर घेतली, आता आमच्या बाजूला एक जणांना कोंबड्या केलेल्या, मुस्लिम बांधव आहे आमची, फखरुद्दीन शेख म्हणून, तर त्यांच्याकडे मित्रांनो त्यांचा मुलगा आहे छोटा एक समजा बारा तेरा वर्षाचा, त्या मुलानं जवळपास दोन कोंबड्या विकत घेतल्या. दोन कोंबड्यावर आज जवळपास पन्नास कोंबड्या आहेत त्याच्याकडं. तो इतका डोकेवान मुलगा आहे, त्याने बाहेरून विकत अंडे आणून त्या कोंबड्या खाली ठेवून त्यांचे पिल्लं काढले आणि त्याच्या नंतर त्या दो दोन कोंबड्याच्या नंतर कोंबड्यावर त्याने आज पाचशे कोंबड्या आणि अशा विकतो, पण पाचशे रुपयाशिवाय कोंबडी देत नाही तो. कोंबडा असो कोंबडी असो पाचशे रुपयाच्या आतमध्ये देतच नाही तो. तीन पावशेर भरू, एक किलो भरू, किती भरू मग, पण ते त्याच्याशिवाय नग देतच नाही पाचशे रुपयाशिवाय. आणि अंडा म्हणलं तर पंधरा रुपयाशिवाय कमी एक रुपयाही घेत नाही. चला आपण पंधरा रुपयाच्या ऐवजी दहा रुपयाला जर धरलं, आज जर आपण दहा दहा जर कोंबड्या पाळल्या तर दहा कोंबड्या जर एक कोंबडी जर बसवली तर तिचे पंधरा सोळा अं अंडे जर तिच्या समजा वीस एकवीस अंडे ठेवले तर कसे पंधरा सोळा पिल्ले निघतात. आज जर त्याच्यापासून इतकं एवढं पीक येते, फक्त सांभाळ म्हणजे ते का करणं म्हणजे आपल्या मराठी लोकांमध्ये कसं आहे की आडवं चालण्याची पद्धत जास्त आहे.
तुम्ही काही करायला लागली की तुम्हाला सांगायचं याच्यामध्ये काय खरं आहे, हे चांगलं नाही आणि हे असं म्हणतं आणि ते तसं म्हणतं, हे म्हणजे ते हाकलून लावायची सवय आपल्या लोकांमध्ये. कधीच काही सक्सेस होऊ देणार नाही. फक्त आपलेच लोक आपले पाय खेचतात मित्रांनो. फक्त आपल्या जे मनात असेल ते करायचं, लोकांच्या म्हणण्यानुसार कधीच चालू नका मित्रांनो, तुम्ही कधीच सक्सेस होणार नाही. मी आजपर्यंत तेच करत आलो, लोकांच्या म्हणण्यानुसार वागत आलो आणि ज्या ठेसा मला म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये भेटल्या ते मला आज कळून राहिले की जे लोकांचं ऐकल्यानं काय नुकसान होतं हे फक्त आपल्याला कळतं. ज्या वेळेस वेळ निघून गेली त्यावेळेस कळतं आपल्याला. ज्यावेळेस आपल्यावर वेळ आली त्यावेळेस आपल्या जे आपण ज्यांना आपण सहकार्य केलं ते लोक आपल्यासाठी काहीच नसतात मित्रांनो. हे फक्त कधी लक्षात येतं, ज्यावेळेस वेळ निघून गेली त्यावेळेस तुमच्या लक्षात येणार. त्याच्यामुळं लोकांसाठी नका करू, स्वतःसाठी करा. लोक काय म्हणतील त्यांचं त्यांना म्हणू द्या, त्यांच्या घरी राहतील म्हणतील. फक्त आपण आपला विचार करायचा. आपल्या कुटुंबाला जर खायला नसलं तर आपण ते आणून देणार का आपल्याला? आपलं आपल्यालाच ॲडजस्ट करावं लागणार मित्रांनो. ते तुम्हाला उद्या विचारून विचारणार नाही घरी येऊन की तुम्ही जेवलात का उपाशी आहे, काही नाही, कोणी कोणात नसतं. फक्त आपण समोरच्याचा विचार करतो की बाबा लोक काय म्हणतील, मग आपण कोंबडी पालन केलं तर लोक नाव ठेवतील, कशाला हे असं तसं, काही नाही. आपल्याला जे पटेल ते मी मी तर शंभर टक्के दीपावलीच्या नंतर पर्याय माझं सुरू करणार. मी जवळपास दहा पक्षी म्हणलो म्हणलं मी तुम्हाला, पण एका दिवस मी वाढू पण शकतो. शेळी पालनासोबत कोंबडी पालन एकदम परफेक्ट आणि नंबर एक बिझनेस आहे मित्रांनो. शंभर टक्के तुम्ही हे करायला पाहिजे आणि मी पण करणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जेवढा शेतीला व्यवसाय जोड व्यवसाय करसाल तेवढं तुम्ही फायद्याचे राहणार. नुसतं शेतीवर आपलं काहीच होऊ शकत नाही, कारण की शेती मालाला आज कुठलाही भाव व्यवस्थित देत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जे आपल्याकडून विकन तेच पिकायला सुरुवात करायला, त्याच्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ भेटतील आणि जे नोटिफिकेशनला आहे त्याला ऑल करून ठेवा, कारण की माझे असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. जय जवान जय किसान मित्रांनो.